शासनाकडून 100% अनुदान प्राप्त असून सुद्धा शाळा व्यवस्थापन विद्यार्थ्यांकडून डोनेशन घेत असल्याचा आरोप करत शिवसेनेचे उपशहर प्रमुख विजय देशेकर यांनी शाळा व्यवस्थापनाविरोधात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. शिवसेनेचे उपशहर प्रमुख विजय देशेकर यांनी सांगितले की टिटवाळा येथील छत्रपती शिक्षण मंडळ संचालित विद्यामंदिर ही शाळा शासन अनुदानित असून देखील इमारत निधीच्या स्वरूपात विद्यार्थ्यांकडून डोनेशन घेतला जातो. डोनेशन न दिल्याने विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात नाही. तसेच इतर छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील विद्यार्थ्यांकडून फी आकारण्यात येत असल्याचा आरोप यावेळी विजय देशेकर यांनी केला आहे.
आमच्या मांडा टिटवाळा परिसरात छत्रपती शिक्षण मंडळाची विद्यामंदिर शाळा ही फार जुनी आहे आणि आम्ही देखील या शाळेत शिकलो. परंतु काय झालं आहे की आता हे 7-8 वर्ष झाली जास्त लुटालुटीचं प्रमाण आहे. मुख्य म्हणजे ना ही शाळा 100% अनुदानित आहे. लाखाच्या वर शिक्षकांना पगार आहेत. शाळेची स्वतंत्र इमारत आहे, मैदान आहे. पण करतायत काय माहिती आहे का, प्रत्येक वेळेला नवीन नवीन जे विद्यार्थी म्हणजे छोट्या शिशुवाले विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं डोनेशन घेतात. जो विद्यार्थी चौथीतून पास होऊन जातो पाचवीला, त्याचे डोनेशनच्या स्वरूपात म्हणजे इमारत निधी घेतात 5-5 हजार. आणि इमारत निधी नाही भरली तर ॲडमिशन देत नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोकं काय करतायत सध्या, सगळ्या मुलांची फी घेत आहेत. SC, ST, OBC, SBC सगळ्या कॅटेगरीतल्या लोकांची. वास्तविक 100% अनुदान जर तुम्हाला आहे तर तुम्ही फी घ्यायला नाही पाहिजे. हे सांगतायत की आम्हाला शासनाचा इतर बिल्डिंगचा खर्च आहे. अहो, इतर बिल्डिंगचा खर्च आहे तर तो मुलांवरनं का काढणार? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शैक्षणिक साहित्य विकले जातात. अहो, खाजगी शाळांनी लाजा सोडलेल्या आहेत हो. त्यांनी काय त्यांच्या आडमुठेपणाने पालक भरतायत. पण इथे ही गरिबांची शाळा म्हणून जर प्रचलित आहे, शासन एवढा खर्च करतं, तर याच्यात पण वह्या पुस्तकं एप्रिल महिन्यात या लोकांनी 500-500 रुपये काढलेले होते प्रत्येक विद्यार्थ्याकडनं. 3,500-4 हजाराच्या वर विद्यार्थी आहेत. कशासाठी पैसे काढलेले तर युनिफॉर्मसाठी. तेव्हा युनिफॉर्मची किंमत नाही सांगितली, युनिफॉर्म नवीन बदलला आणि आता त्याच्याकडनं 1300, 1400, अव्वाच्या सव्वा, आणि ते पैसे नाही भरले तर विद्यार्थ्यांना शाळेत बसवत नाही. अशी ज्या ताई आहेत, या ताई माझ्याकडे आलेल्या 2 महिने झाले या ॲडमिशनसाठी इथे वन वन फिरतायत. यांचा हा मुलगा मोठ्या शिशूसाठी, पण इमारत निधी भरली नाही म्हणून यांना अजूनपर्यंत ॲडमिशन दिले नाही. तुम्ही मला सांगा, ह्या कुठल्या पद्धतीचं हे शिक्षण आहे? मग खाजगी शाळा आणि याच्यात फरक काय राहिला? शासनाने याची दखल घ्यावी हीच एक विनंती.
आता आपला मुलगा इथे शिकत आहे का?
सहावीला आहे आणि मुलगी आठवीला आहे.
तर तुम्ही स्वतः उपोषणाला बसलेला आहात, काय नेमकी मागणी काय आहे, काय त्रास होतो?
हां. अहो, आमची मुलगी आठवीला आहे, त्यामध्ये तिला हिंदीला टीचर नाही आहे आणि सहावीला पण संस्कृतला टीचर नाही आहे. मग टीचर नाही आहेत, मग ती मुलगी घेते त्यांचा अभ्यास. मग यांना 2 टीचर अवेलेबल करून देता येत नाही का? आणि एवढी निधी घेऊन तुम्ही मैदान नाही करू शकले मुलांसाठी, वॉशरूमला पाणी नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही. मग पाणी पिण्यासाठी ॲक्वागार्ड बसवले ते फक्त टीचर लोकांसाठी बसवलेले आहेत का, मुलांसाठी नाही आहेत का?
<clears throat> पुन्हा पोरांना सांगतायत याच्यासाठी पैसे आणा, 10 रुपये आणा, 20 रुपये आणा. मग सर्वसाठी काय 10 रुपये 20 रुपये काय टीचर लोकांनी मुलांकडनंच काढायला पाहिजेत का?